नंदकिशोर दिगंबर जोशी, राहणार पुणे. मी 1995 साली वारी पहिल्यांदा केली. तर माणसाने प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी पंढरपूरची वारी पायी करायलाच पाहिजे. त्या वारीमध्ये जे आपल्याला अनुभव येतात, जे शिक्षण मिळतं, ते आयुष्यात कुठल्याही इन्स्टिट्यूटमध्ये किंवा शाळेमध्ये कुठेही घरी सुद्धा आपल्याला मिळू शकत नाही. इतकं सुंदर शिक्षण तिथे मिळतं. तिथे एक प्रकारची शिस्त असते, स्वयंशिस्त असते आणि सगळे वारकरी अगदी विठ्ठलाच्या नावाने तल्लीन होऊन चालत असतात. त्यामुळे दिवसभरात आपण किती चाललो हे त्यांना बिलकुल कळत नाही. मध्ये त्यांची खाण्यापिण्याची, राहण्याची इतकी सुंदर व्यवस्था केलेली असते की संध्याकाळच्या वेळी जेव्हा ते कीर्तन भजन करतात त्यावेळेस ते दिवसभराचा सगळा शीण विसरून जातात. मी जर माझा वैयक्तिक अनुभव सांगायचा म्हणेल तर मी अनुभवातून जे शिकलो ते सगळं वारीतून शिकलो आणि त्याच्यामुळेच मला ज्ञानेश्वरी वगैरे लिहिण्याची आणि वाचण्याची हे मिळाली, स्फूर्ती मिळाली. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे ज्यांना जमेल त्यांनी स्वतः एकदा का होईना वारीचा पायी जाण्याचा 21 दिवसाचा अनुभव नक्कीच घ्यावा आणि लोकांना जास्तीत जास्त कसं प्रवृत्त करता येईल, कारण सृष्टीचा जो निर्माता आहे विष्णू भगवान, तोच विठ्ठलाच्या रूपाने युगे 28, युगे 28 म्हणजे आता प्रत्येक युगामध्ये 4 युग असतात, सत्ययुग, द्वापार युग, त्रेतायुग आणि कलियुग. असे युगे 28 म्हणजे प्रत्येक युगाचे 7-7 कड्या पूर्ण झाल्या तरी पांडुरंग तिथेच उभा आहे. कितीही जलप्रलय आला, कितीही काही झालं तरी युगे 28 तो तिथे उभा आहे. आणि माझा अनुभव असा आहे की मी जेव्हा वारीला गेलो तेव्हा मी दर्शनाला गेलो, परंतु दर्शनाला गेल्यावर तिथल्या बडव्यांनी दरवाजा बंद केला की आता तुम्हाला दर्शन घेता येणार नाही, उद्या सकाळी 4 वाजता. तर मग मी पांडुरंगासमोर उभा राहिलो आणि म्हणालो की मी जर आयुष्यात पहिल्यांदी वारी केली, पहिल्यांदी तुझ्या द्वारी आलोय, जर मला दर्शन झालं नाही तर माझ्या इतका पापी कोणीच नाही. तर मला असं सांगावंसं वाटतं की त्यावेळेस मी जे म्हणालो आणि रडत बसलो तिथे. तिथं नंतर असं म्हणतात, ज्ञानेश्वरांनी पण म्हटलंय की पतित पावन, जो पतितांचा उद्धार करतो, जर माझ्यासारख्या पाप्याचा उद्धार केला आणि मला दर्शन झालं तर मी खरोखर या सृष्टीवर देव आहे हे मान्य करील. आणि थोड्याच वेळाने एक मुलगा आणि मुलगी आले आणि आजोबा तुम्ही दर्शनाला चला, आणि मला त्यांनी विठ्ठलाच्या पायावर नेलं आणि मला संपूर्ण दर्शन घेऊ दिलं. माझं दर्शन झाल्यावर मंदिराची संपूर्ण दारं आणि सगळी बंद झाली. सिक्युरिटीवाल्यांनी सुद्धा शेवटी मला शांतपणे दर्शन घेऊ दिलं. आणि खरोखरच या जगात देव आहे आणि तो पांडुरंगच आहे, याशिवाय दुसरं काहीही नाही. Thank you.